पण नेतृत्वानं मला सांगितलं तर निवडणुकीला माझ्या सुनबाईला उभं करायला लागल्यानंतर त्यांच्यामध्ये एवढं त्या व्यक्तीबद्दल नगराध्यक्ष जे मागत त्यांना मागत होते त्यांच्याबद्दल त्यांनी एवढ्या काळ्या ब्लॉकमध्ये लिहावं आणि ते लिहिलेलं आहे ते पाहिल्यानंतर एवढं त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं का? सत्ता प्राप्त केल्यानंतर आणखीन त्यांची किती प्रति परिवर्तन होऊ शकते हा सुद्धा लोकांच्या समोर मला प्रश्न आहे.
भाजपा पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांची सून कर्जत नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढत आहे. सध्या कर्जत शहरात भाजपा, शिवसेना व आरपीआय महायुती व राष्ट्रवादी उबाठा शिवसेना व मित्रपक्ष यांची परिवर्तन विकास आघाडी अशी लढत होत आहे. कर्जतच्या गल्लीबोळात, रस्त्यावर, घरोघरी जसा प्रचार होत आहे तसाच प्रचार समाज माध्यमांवरही होत आहे. पण या समाज माध्यमांवर माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या सुनबाईबाबत आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध करत घराणेशाहीचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे माजी आमदार हा खालच्या थराला गेलेला समाज माध्यमांवरील प्रचार पाहून काहीसे व्यथित झाले व नाराज झाले आणि आज त्यांनी पत्रकार परिषद घेत आपली नाराजी माध्यमांसमोर व्यक्त केली. नवराष्ट्रशी बोलताना सुरेश लाड यांनी आज एक गौप्यस्फोट केला की विरोधी आज माझ्या सुनबाईबाबत वाटेल ते पसरवत आहेत, पण तेच विरोधी असणाऱ्या परिवर्तन आघाडीचे मुख्य नेते राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी त्यांना भेटून तुमच्या सुनबाईला आमच्याकडे द्या, आम्ही निवडून आणतो अशी ऑफर दिली होती. मग तेव्हा आमची सुनबाई तुम्हाला उमेदवार म्हणून चालणार होती, मग आता तिची बदनामी का करता, असा सवाल सुरेश भाऊ लाड यांनी केला आहे. माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण जाधव यांनी.
नगर परिषदांची रणधुमाळी ही आता अंतिम टप्प्यात आलेली दिसते. शेवटचे आठ दिवस राहिलेत. दोन डिसेंबर रोजी मतदान होत आहे आणि सर्वत्र प्रचारामध्ये सध्या प्रसार माध्यमे जी आहेत, समाज माध्यमे जी आहेत, ही खूप मोठा रोल तिथे करताना दिसत आहेत. परंतु याचा जो काही वाईट परिणाम पण सध्या बघायला मिळतोय, अशाच एका गोष्टीबाबत आपण बोलणार आहोत. खरं तर आपण आता कर्जतमध्ये आहोत. कर्जत नगर परिषदेमध्ये माजी आमदार सुरेश लाड यांची स्नुषा ही मुख्य नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढत आहे. याच समाज माध्यमांवरती जो काही आता प्रचार होतोय त्याला प्रचार नाही तर अपप्रचार म्हणावा लागेल. अशा पद्धतीने काही टिप्पण्या केल्या गेल्यात, काही आरोप केले गेलेत. त्यांनी आज सुरेश लाड हे व्यथित झालेले दिसत आहेत. आज त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आपली संपूर्ण जी काही मनातली भावना होती ती आज त्यांनी स्पष्ट केली. आपण बोलून घेऊया थोडक्यात सुरेश भाऊंकडनं की नक्की त्यांना याबाबत काय सांगायचं आहे. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे नवराष्ट्रमध्ये. आपण अं, आज पत्रकार परिषद घेतली आणि एक सध्या जो समाज माध्यमांचा ट्रेंड आहे या ट्रेंडने तुम्ही काही गोष्टींवरती व्यथित झालेला आहात या प्रचार यंत्रणेत, त्या बाबतीत तुम्ही बोललात. नक्की काय सांगाल की कसा सध्या हा जो काही प्रचार चालू आहे, कुठल्या पद्धतीने चालू आहे आणि कसा चालू आहे?
गेल्या तीन चार दिवसापासून परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारे यांच्या पेजवरती काही गुणात्मक तक्ते जोडण्याचा प्रयत्न केला. भाजपाच्या उमेदवार व माझ्या सुनबाई यांचा तक्ता काळा ठेवला, त्यांच्या उमेदवाराचा तक्ता पा भगवा ठेवला आणि त्यातनं सुनबाई कशी अयोग्य आहे आणि त्या कशा योग्य आहेत याचा गुणात्मक तक्ता ठेवल्यानंतर त्याच्या क्रिया प्रतिक्रिया उमटल्या गेल्या आणि कोणाचं शिक्षण काय, कोणाचं शिक्षण काय, कोणाचा धंदा काय, कोणाचा काय असं काढलं गेलं. कर्जत गाव हे छोटं गाव आहे. सर्व उमेदवारांचे आमचे पिढ्यानपिढ्यांचे संबंध आहेत आणि एक निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं वातावरण राजकीय फायद्याकरता करून घेणं हे मला योग्य वाटत नाही. लोकशाहीमध्ये ज्याच्याकडे एकवीस वर्ष पूर्ण आहेत आणि तो त्या आरक्षणामध्ये बसतोय तो उभा राहू शकतो, त्याला शिक्षणाची कुठल्याही प्रकारची अट नाही. त्यामुळे दुसऱ्या उमेदवाराचं शिक्षण, त्यांचा उद्योग काढणं यांनी किंवा यांचा उद्योग किंवा यांचं शिक्षण काढणं हे योग्य वाटत नाही. माझी सुनबाई डॉक्टर आहे हा काही तिचा दोष नाही, तिचं ते शिक्षण आहे. समोरच्या उमेदवार असतील त्यांच्याकडे शिक्षण कमी असेल, असू शकतं, त्याबद्दलही शंका नाही, काही कारण नाही. परंतु एक प्रमुख लोकप्रतिनिधी होण्याकरता जे तयार आहेत मोठ्या याच्यामध्ये, त्यांनी अशा प्रकारे त्यांच्या पेजवरती तशा प्रकारे तक्ता टाकणं हे मनाला व्यथित करणार आहे. आणि म्हणून त्यांचे काही नेते, दुसरे नेते घराणेशाहीबद्दल बोलले. घराणेशाही म्हणजे काय, आता तुम्ही कधी कुठनं आलात कोणाला माहीत नाही, परंतु ही काही आमच्या कर्जतमध्ये जी काही कुटुंब आहे, हे परिवार आहे, मग दैवलीमध्ये लाड परिवार असेल, दांडेकर परिवार असेल, घुमरे परिवार असेल किंवा मग मुद्रामध्ये बैलमारे परिवार असेल, पालकर परिवार असेल, कर्जतमध्ये जोशी परिवार असेल, हे सगळे परिवारातले लोक आलटून पलटून राजकारणामधनं निवडणुकीमध्ये उभे असतात. पण यांच्या पाठीमागे गेली चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाची एक कारकीर्द त्यांच्या पूर्वजांची आहे. माझी स्वतःची, मी सत्याहत्तर सालापासून काम करतो आणि त्यामुळे वेगवेगळ्या पिढ्यांमधनं जर काही अशा प्रकारे निवडणुका लढवण्याकरता पक्षाकडनं जर सांगितलं जात असेल आणि त्याला जर का होकार दिला जात असेल तर त्याबद्दल तुम्ही अशा प्रकारे व्यक्त होणं हे योग्य वाटत नाही. शिक्षणच असायला पाहिजे असं काही मी आग्रही नाही, पण शिक्षण असणं हा काही अपराधी ठरत नाही, सन्मान्य धंदा करणं हा काही अपराध ठरत नाही. पण उगाचच त्याच्यामध्ये समाज माध्यमावरनं मग तुमच्या युट्यूबर्सने विचारायचं, मग तुम ते असं बोलले, तुमचं मत काय, मग त्यांनी त्यांचं मत सांगायचं, हे काय आमचं पक्षाचं मत ठरत नाही, उमेदवाराचं मत ठरत नाही, त्या कार्यकर्त्याचं मत ठरत. पण तो कार्यकर्ता कुठेतरी मग दोन्ही करता, आमच्या जवळच्या संबंधातला असतो, नात्यातला असतो, मैत्रीतला असतो, आणि त्यामुळे ह्या गोष्टी चुकीच्या पद्धतीने घडतायत, या थांबवायला हव्यात, अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर ठेवली, त्यांच्याकडेही पोचले असेल. आणि मी त्या बाबतीमध्ये जर का माझ्या त्या भगिनी आहेत, माझ्या सुनबाईची उमेदवारी ठरल्यानंतर तात्काळ त्यांना सांगायला शरदला मी तिथे पाठवला आणि त्यांची आदल्या दिवशी उमेदवारी ठरली, त्या मला सांगायला आल्या होत्या. एवढे जर का आमचे स्नेहाचे संबंध आहेत, ठीक आहे, निवडणुकीत एकमेकाविरुद्ध राहतील तर काही वाईटच बोललं पाहिजे किंवा राहिलं पाहिजे असं नाही, परंतु काही लोकांचा जाणीवपूर्वक प्रयत्न असतो की अशा प्रकारे यांचा संघर्ष व्हावा, एक वितंडवाद व्हावेत, ही जी काही त्यांची अपेक्षा आहे ती मला यशस्वी होऊ द्यायची नाही. मला सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे, दोन तारखेला निवडणूक झाल्यानंतर विषय तो संपलेला असेल, पुढल्या काळामध्ये सर्वांनाच जे आज एकवीसच्या विरुद्ध जे जागे करता जेवढे लोकप्रतिनिधी करता उभे राहिले असतील त्या सर्वांची मतं जाणून घेऊन पुढल्या काळामध्ये काम करण्याचा आपण प्रयत्न करू, ही माझी भूमिका राहील. निवडून आलेल्याचा त्या सभागृहामध्ये निश्चितपणे अधिकार असणार, परंतु जो पराभूत झालेला असतो तो कितीही मताने असो तर त्याच्याही मनाचा आणि मताचा आदर केला पाहिजे, त्याने सुचवलेल्या कामांचा आपण आदर केला पाहिजे, जेवढे शक्य होईल त्यांचा सन्मान आपण करून पुढे त्यांना चांगल्या प्रकारे आपल्या बरोबर घेतलं पाहिजे. पक्ष कोणाचा कुठलाही असू द्या, आता जे कोणी बोलतायत जे काही बोलतायत ते अगोदर आम्ही सगळे एकाच पक्षामध्ये होतो, आता सर्वांना एका पक्षामध्ये आणण्याचं घेण्याचं पदावर निवडणुका लढवण्याची संधी मी दिलेली आहे. कालांतर आमच्या पक्षामध्ये विभाजन झालं, ते वेगळ्या ठिकाणी गेले, आम्ही वेगळ्या ठिकाणी राहिलो आणि मग आम्ही आमचा वेगळा निर्णय घेतला. पण याचा अर्थ संबंध नातेगोती बदलले असं नाही, ते चांगलं वातावरण राहावं या अपेक्षेनं मी आव्हान आज सगळ्यांना केलेलं आहे.
माझा हाच प्रश्न यालाच धरून आहे. आता तुम्ही बोललात की ते वेगळे गेले वगैरे, तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये देखील अगदी नाव घेऊन ज्या पेजवरून सुधाकर घारे यांच्या पेजवरून ज्या काही पोस्ट झाल्या त्या ज्या पोस्ट जशा रंगवल्या गेल्या, दाखवल्या गेल्या, त्यात जे काही लिहिलं गेलं याच्यावरून व्यथित झालात आणि आपल्या भावना तुम्ही मांडल्यात, हे सगळं नक्की खरं आहे. जी काही परिवर्तन विकास आघाडी झाली त्याचं ते नेतृत्व करतायत, परंतु तुम्ही एक गौप्यस्फोट केला या पत्रकार परिषदेमध्ये की याच सुधाकर घारेंनी एक आठ पंधरा दिवसापूर्वी म्हणजे ही निवडणूक प्रक्रिया जशी चालू झाली त्यावेळेला तुमच्याच मुलाला आणि सुनबाईला आमच्याकडे द्या, आम्ही आमच्या पक्षातून त्यांना निवडून वगैरे आणतो असं आपण सांगितलं. नक्की का काय काय गोष्ट होती ती?
मी निवडणुकीच्या सुनबाईला लढवण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतं. माझ्या पक्ष नेतृत्वानं सगळ्यांनी मला सांगितलं, सहकार्यांनी सांगितलं, पण मी अतिशय विनम्रपणे सांगितलं की कृपा करून मला या विषयात तुम्ही आणू नका. आता मी एवढी सत्याहत्तर सालापासून राजकारण करत आलेलो आहे, आता मी कंटाळलेलो आहे, थकलेलो आहे. आता कोण मला बुवा म्हणतो, कोण म्हातारा म्हणतो, असं व्यंगात्मक बोलतात. ठीक आहे, आता त्याला काय मी म्हातारा आहे म्हातारा आहे, मी बुवा आहे बुवा आहे. आता मला काय त्याची बुवाबाजी नाही, पण मी माळकरी आहे तितकीच गोष्ट खरी आहे. तर काय बोलायचं ते बोलू दे, परंतु आता मला शांत जीवन जगायचं आहे असं माझं मत होतं. परंतु कसं असतं की तुमचं नाव आणि लौकिक, जनमानसामध्ये असणारं स्थान, जनमतामध्ये असणारा कौल हा कुठे नेतृत्वानं वेगवेगळ्या माध्यमातून घेतलेला असतो. मग ते वेगळी एजन्सी असेल काय असेल, आणि त्यामुळे त्यांना जे काही वाटलं, त्यांच्याकडे जे काही पेपर्स आले, प्राप्त झालं, त्यावर त्यांनी सुचवलं. आणि मग शेवटी मी सर्वांना जरी नाही म्हटलं असेल तरी सर्वोच्च नेतृत्व जर का आपल्याला सांगत असेल तर गावाच्या हिताकरता आपण त्यांचं ऐकलं पाहिजे आणि तालुक्याच्या हिताकरता. माझ्या सुनबाईला नगराध्यक्ष करून मला काय मान मिळणार आहे? माझ्या माझ्या कुटुंबातला अगोदर शरद नगराध्यक्ष होऊन गेलेला आहे, राजेश लाड नगराध्यक्ष होऊन गेलेला आहे. आणि नगरपालिका स्थापन झाल्यापासून अपवाद दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस सोडून नगरपालिकेवरती पूर्णपणे नियंत्रण हे आमच्या पक्षांचं राहिलेलं आहे. त्या प्रक्रियेतनं आम्ही गेलेलो आहोत. त्यामुळे मला सुनबाईला करण्यामध्ये, ती स्वतः डॉक्टर आहे, एम एस गायनाक आहे, तिला काय राजकारणामधनं चार पैसे मिळवायचे आहेत, इस्टेट प्रॉपर्टी करायची आहे असं काही नाही. परंतु जर का आता पक्षाला जर का तिच्या ओबीसीमुळे आणि तिच्या शिक्षणामुळे जर का तो उमेदवार उजवा आहे असं वाटत असेल तर इतरांचं पोट दुखण्याचं कारण नाही.
मग त्यांना जी मागणी केली गेली होती एक बारा पंधरा दिवसापूर्वी, ज्यांच्या पेजवरून, माझा मुख्य प्रश्न तो आहे की ज्यांच्या पेजवरून त्यांची बदनामी केली गेली आणि त्यांनीच खरं तर त्यांची मागणी केली होती, ते तो नक्की काय विषय होता?
बारा बारा तेरा दिवसापूर्वी, म्हणजे आजचा वार कोण आहे, सोमवार आहे, तर गेल्या रविवारच्या आदल्या रविवारी त्यांनी मला सकाळी फोन केला, भाऊ मला भेटायचं आहे कार्यालय. तर म्हटलं मी आता माझ्या नॅचरोपॅथीला चाललेलो आहे. तर कुठे? तर म्हटलं वडवली. तर म्हटलं मी रस्त्यामध्ये थांबतो, आपण गाडी थांबतो, भेटू बोलू. हरकत आम्ही बोललो, त्यांनी मला सुचवलं, माझी काय कर्जबाजारी माणूस आहे ना, अतिशय आम्ही आमची एक नम्रपणे दोघांची चर्चा झाली आणि त्यांनी त्यांचा विषय घेऊन ते गेले, मी माझा विषय घेऊन आलो.
पण ही चर्चा कोणतरी कोणाकडे तरी बोलेल म्हणून मी माझ्या पक्षाच्या चार सहकाऱ्यांकडे ते सांगून ठेवलं होतं. मला त्यांनीही सांगितलं होतं की बा तुम्ही आमच्याकडे उमेदवार द्या, कदाचित ही जर का गोष्ट बाहेर फुटली तर मग माझ्याबद्दलचा जो काही विश्वास आहे, आदर आहे तो मी गमावेन. पण ती माणसं कुठे बोलणार नाहीत अशा माणसांकडे मी सांगून ठेवलं. पण नेतृत्वानं मला सांगितलं तर निवडणुकीला माझ्या सुनबाईला उभं करायला लागल्यानंतर त्यांच्यामध्ये एवढं त्या व्यक्तीबद्दल नगराध्यक्ष जे मागत त्यांना मागत होते त्यांच्याबद्दल त्यांनी एवढ्या काळ्या ब्लॉकमध्ये लिहावं आणि जे लिहिलेलं आहे ते पाहिल्यानंतर एवढं त्यांच्यामध्ये परिवर्तन झालं का? सत्ता प्राप्त केल्यानंतर आणखीन त्यांची किती प्रति परिवर्तन होऊ शकते हा सुद्धा लोकांच्या समोर मला प्रश्न ठेवायचा आहे.
तर हे होते माजी आमदार सुरेश लाड. समाज माध्यमांवरती जो काही आता अपप्रचार चालू आहे तो त्यांना काहीसा व्यथित करणारा ठरला आणि त्याच उद्विग्न होऊन त्याच भावनेतून त्यांनी आज पत्रकार परिषद घेत आपल्या मनातील सर्व भावना त्यांनी मांडलेल्या आहेत आणि आज गौप्यस्फोट देखील केला आहे की आज जे त्यांच्या सुनबाईंची बदनामी करतायत उमेदवार म्हणून, तेच एक काही वेळ आधी त्यांची उमेदवारी त्यांच्याकडून मागण्यासाठी आले होते. त्यामुळं हे राजकारण कुठल्या आता स्तराला गेलंय समाज माध्यमांच्या बाबतीतही आणि पक्षांच्या बाबतीतही हे आता आपल्या समोर आहे. अगदी काळ खूप थोडा आहे, आठ दिवसावरती ही निवडणूक आली आहे. नक्कीच त्याचा रिझल्ट काय येतोय हा तीन तारखेला आपल्याला नक्की समजेल. लाड साहेब, नवराष्ट्राशी बोलल्याबद्दल आपलं मनापासून.
खूप खूप धन्यवाद.
प्रवीण जाधव, NavaRashtra, कर्जत, रायगड.